ब्रह्मगुप्त हे भारतीय गणिती व ज्योतिषशास्त्रज्ञ. दक्षिण मारवाडमधील भीनमाळ गावचे ते रहिवासी. त्यांचा जन्मही तेथेच झाला. प्रखर बुद्धिमत्तेच्यामुळे स्वतःच प्रयत्न करून ज्योतिषशास्त्रात त्यांनी प्रावीण्य मिळवले होते. त्यामुळे उज्जैन येथील बोधशाळेचे बोधशाळेच्या प्रमुखपदी त्यांची नियुक्ती झाली. उज्जैनमध्येच त्यांनी वयाच्या तिसाव्या वर्षी ब्रह्मस्फुट सिद्धांत किंवा ब्रह्मसिद्धांत हा ग्रंथ लिहिला. याबाबत ते सांगतात की ब्रह्मदेवानी जे ग्रह गणित सांगितले त्याला खूप वर्षे होऊन गेली, त्यामुळे त्यातील त्रुटी पटकन लक्षात येत नाहीत. त्या स्पष्ट करून सांगण्याचे काम मी जिष्णुगुप्ताचा पुत्र ब्रह्मगुप्त करीत आहे. याचाच अर्थ यापूर्वीच्या ग्रंथात असलेल्या काही त्रुटी ब्रह्मगुप्तांनी आपल्या ग्रंथात दूर केल्या. त्यांनी लिहिलेल्या ब्रह्मस्फुट सिद्धांत लिहिलेला ब्रह्मस्फुट सिद्धांत पुढे अनेक वर्षे ज्योतिर्गणिताचा प्रमाणभूत ग्रंथ म्हणून गणला गेला. त्याची फारशी व अरबी भाषेत भाषांतरे झाली. त्याचमुळे अरबी गणितशास्त्रज्ञांवर व युरोपियन विद्वानांवर ब्रह्मगुप्ताच्या कार्याचा प्रभाव पडलेला दिसतो. इतका की या ग्रंथातील प्रत्येक श्लोकातील शब्द घेऊन त्याचा अर्थ स्पष्ट करणाऱ्या टीका त्यावर त्यावर त्या काळी लिहिल्या गेल्या व उदाहरणे देऊन श्लोक कसे बरोबर आहेत हेही सिद्ध केले गेले. त्या टीकांपैकी पृथुदक स्वामींची टीका प्रसिद्ध आहे, मात्र ती फक्त पहिल्या दहा अध्यायांवरच आहे. ब्रह्मगुप्तांनंतर भास्कराचार्यांनी सुमारे साडेपाचशे वर्षांनंतर त्यांचा हा ग्रंथ प्रमाणभूत मानला व त्यांच्या सिद्धांत शिरोमणी ग्रंथाची रचना केली. शिवाय त्यांनी स्वतःच्या शोधाने नवीन गतिस्थिती कल्पिणारा महामतिमान शास्त्रकार म्हणून ब्रह्मगुप्तांचा गौरवही केला व त्यांना गणकचक्र चूडामणी असा किताबही बहाल केला. त्यांच्या ब्रह्मस्फुट सिद्धांताचे एकूण चोवीस अध्याय आहेत. त्यामध्ये ग्रहांची दैनंदिन गती, सूर्यां चंद्र सूर्यांची ग्रहणे, ग्रहांचे उदय आणि अस्त, ग्रहांच्या होणाऱ्या युत्या, चंद्राची कला, ग्रहांची स्थान निश्चिती याबाबत माहिती दिली गेली आहे. यातील अकराव्या अध्यायाला दूषणाध्याय असे म्हणतात, कारण या अध्यायात पूर्वीच्या ज्योतिर्गणिती लोकांनी जे चुकीचे सिद्धांत मांडले होते ते दाखवून त्यामध्ये त्यांनी केलेल्या सुधारणा किंवा दुरुस्ती यांची माहिती दिलेली आहे.
अध्याय अध्याय बाराव्यामध्ये गणितातील मूळ क्रियांचे नियम, त्यातील पदे कशी काढायची, अंकगणितातील नियम, एकघाता एकघाती पदावलीचा अर्थ, द्विघाती अनिर्धाय व निर्धाय समीकरणे, त्रिकोण चौकोन यांचे क्षेत्रफळ इत्यादी भूमितीय प्रमेय यांची माहिती आहे. तेरा ते सतरा अध्याय ज्योतिषशास्त्राचे आहेत. ते पूर्वीच्या अध्यायांना पूरक असे आहेत, परंतु ते संक्षिप्त म्हणजे अगदी थोडक्यात सांगितलेले आहेत. अठराव्या अध्यायात कूटक म्हणजे बीजगणितातील अनेक विषयांची माहिती दिलेली आहे. तर एकोणीसाव्या अध्यायात छाया शंकूविषयी, विसाव्या अध्यायामध्ये मापकांविषयी, एकविसाव्यामध्ये गोलांविषयी, बावीसाव्यामध्ये वेधशास्त्रा यंत्राविषयी, तेविसाव्या अध्यायामध्ये मापनांविषयी माहिती देण्यात आली आहे. तर चोवीसाव्या अध्यायात सर्व ग्रंथांचा सारांश सांगितला आहे. त्याचप्रमाणे ध्यानग्रहोपदेश हा बहात्तर आर्यांचा एक स्वतंत्र अध्याय ब्रह्मगुप्तांनी लिहिलेला आहे. त्यांच्या गणित आणि ज्योतिषशास्त्रातील ज्ञानाची पातळी खूपच उंचावलेली होती. मध्ययुगापूर्वीच्या भारतीय ज्योतिर्गणित्यांमध्ये ब्रह्मगुप्तांचे स्थान खूपच महत्त्वाचे आणि मोठे आहे.